एकदम परफेक्ट. हां.
मी हाजी जे.एम. शिकलकर, मी हाजी जे.एम. शिकलकर, शिवस्वराज्य जनरल कामगार संघटनेचा सहसचिव आहे जिल्ह्याचा. सुंदर सोलापूर स्मार्ट सिटी संदर्भामध्ये महानगरपालिका आपले कार्य तत्परतेने करत आहे, ह्यात वादच नाही. पण सोलापूर शहरातील बहुतांशी भागामध्ये अनेक ठिकाणी मोक्याच्या ठिकाणी चौक परिसर, उदाहरणार्थ विजापूर परिसरामध्ये असं मोक्याच्या ठिकाणी अनेक मोडकळीस आलेल्या इमारती धोकादायक आहे, जीवितात धोकादायक जनक इमारती आहेत. त्याकडे महानगरपालिकेचं पाहिजे तसं लक्ष गेलेलं दिसत नाही. महानगरपालिकेत संबंधित सॅनिटरी इन्स्पेक्टर असो, सिटी इंजिनियर असो, या बाबतीत आपली तत्परता दाखवून या विजापूर शेतला मशीदकडला जो भाग आहे बोळातला इकडल्या तिकडलं पडीक परिस्थितीमध्ये आलेला आहे. एखाद्या वेळेला बेगमपेठ आणि पूर्वी बेगमपेठ आणि काडचाळीमध्ये जसं इमारत कोसळून जीवितात मनुष्यहानी झाली होती, त्याप्रमाणे मनुष्यहानी होऊ नये, संभाव्य मनुष्यहानीचा धोका टाळण्याकरता जागरूकतेने महानगरपालिका ह्या गंभीर गोष्टीकडे लक्ष द्यावं अशी एक अपेक्षा आहे. आणि ह्या गोष्टीचा जर पुनरावृत्ती जर झाली अपघात तर प्रशासनावर ते ठिपका ठेवण्याची वेळ येईल. तर ह्यात महानगरपालिकेने याच्या तातडीने लक्ष घालावं आणि सुंदर सोलापूर स्मार्ट सोलापूर ही उक्ती यथार्थ आणि उचित राखण्यासाठी तत्परता दाखवाल अशी एक कामगार कार्यकर्ता नात्याने मी अपेक्षा करतो.